नमस्कार, स्वागत आहे तुमचं पोलीसनामामध्ये. महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे जाणार की नाही हा प्रश्नच होता. मात्र आता तसाच प्रश्न आता महायुतीमध्ये सुद्धा दिसून येतोय. रासपचे महादेव जानकर यांना पुण्यातल्या महायुतीच्या बैठकीला निमंत्रण नव्हतं आणि त्यामुळे कुठेतरी आता रासप नाराज आहे की काय अशा चर्चा सुद्धा सुरू झालेल्या आहेत. माझ्यासोबत शहराध्यक्ष आहेत रासपचे. काय सांगाल, एकूणच महायुतीची बैठक आज पुण्यामध्ये पार पडतीये, तुम्हाला निमंत्रण होतं?
नाही, निमंत्रण द्यायचं काही विषयच नव्हता. आम्ही पहिले जेव्हा एक महिन्याखाली निमंत्रण आलं होतं भारतीय जनता पार्टीकडनं, आपले समन्वयक संदीपजी खर्डेकर आहेत, मुलदाना मोहोळ यांनी फोन केला होता मला. परंतु वरच्या लेवलला कोणत्याही प्रकारे जोपर्यंत निर्णय होत नाही युतीचा तोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही प्रोग्रामला जायचं नाही असं वरिष्ठाचे आदेश आहेत. त्याच्यामुळे निमंत्रण आलं असतं किंवा नसतं तरी आम्ही त्यांच्या बैठकीला गेलो नसतो. ही स्पष्ट पक्षाची आणि पुणे शहराची भूमिका आहे.
एकूणच मग रासप नाराज आहे महायुतीमध्ये?
नाही, नाराज व्हायचा प्रश्नच नाही ना. नाराज व्हायला आम्ही तर पहिले एकला चलोची भूमिका मांडलेली आहे. आता आम्ही 48 लोकसभेची आम्ही तयारी केली आहे आणि विधानसभेची तशीच तयारी आहे. आज आमचा पक्ष 17 राज्यामध्ये आहे, त्याच्यामुळे नाराज व्हायचा प्रश्न नाही. आज पक्ष जरी आज छोटा असेल तरी आज आमची बारामतीमध्ये तेवढीच पॉवर आहे, सांगली साताऱ्यामध्ये तेवढीच पॉवर. आम्ही किंग नाही तर किंग मेकरच्या भूमिकेत आहेत. कुणाला पाडायचं किंवा ठेवायचं हे मात्र महादेव जानकर ठरवू शकतात ना. त्याच्यामुळे जेव्हा तो आम्ही बरोबर होतो म्हणून तुमचा मुख्यमंत्री झाला, आम्ही बरोबर नसेल तर तुमचा मुख्यमंत्री होणार नाही, त्याची आम्ही पूर्ण दक्षता घेऊ.
मात्र हा जो तुम्ही म्हणताय की आमची एकला चलोरेची भूमिका आहे, 48 जागा तुम्ही लोकसभेच्या निवडणूक लढणार आहात, मग त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये बैठका असतील किंवा कुठली निमंत्रण टाळली जातात ते तुम्हाला?
नाही, तसं काही नाहीये. आम्ही जेव्हा त्यांच्या बरोबर होतो, आता ते आम्हाला बरोबर अजून बी समजतात, परंतु आम्हाला त्यांच्या एकंदर वागण्यावरून तर वाटत नाही की आम्ही त्यांच्या बरोबर आहे. परंतु माझं एकच म्हणणं आहे, जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा वापरायचं. म्हणजे जेव्हा महादेव जानकरांच्या मतदानाची गरज आहे त्यावेळेस तुम्ही महादेव जानकरांना जवळ घ्यायचं, आणि जेव्हा मतदानाची गरज नाही त्यांच्या महादेव जानकरांच्या विरोधात दुसरे त्यांचेच माणसं उभा करायचे, ही कुठली नीती आहे? त्याच्यामुळे आमचा आता दौंडचा झालं, दौंडचा उमेदवार आमचा राहुल कुल हा शेवटच्या मिनिटामध्ये त्यांनी फोडला. त्याच्यामुळे तरी पण महादेव जानकर सहकार्याची भूमिका जानकर साहेब करत होते. परंतु आता कसं झालेलं आहे की वापरून फेकू दे हे नीती नाही चालणार. आता पक्ष आमचा खूप मोठा झालेला आहे. शेवटी आता कॅबिनेट मिनिस्टर झाले साहेब, आमदार झाले, 4 आमदार घडवणारा हा पक्ष आहे. त्याच्यामुळे एकला चलोची भूमिका आमची योग्य आहे. जर त्यांच्याकडनं सन्मानाची वागणूक आली तर आम्ही विचार करू त्या गोष्टीचा.
एकूणच तुम्ही आता ज्यांची नावं घेतली की संदीप खर्डेकर असतील किंवा मुरली अण्णा मोहोळ असतील, हे लोकसभेचे समन्वयक म्हणून प्रभारी म्हणून काम पाहत आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला निमंत्रण गेलं म्हणजे याचा अर्थ वरिष्ठांकडनं ते निमंत्रण त्यांच्या मार्फत तुमच्यापर्यंत आलंय, असं नाही होऊ शकत?
वरिष्ठांना याची कोणतीही कल्पना नव्हती. वरिष्ठांना कोणतीही कल्पना नव्हती, कारण गेल्या महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही पुण्यामध्ये जेव्हा यांची ही झाली, बैठक झाली, त्यावेळेस निमंत्रण आलं होतं, परंतु आमच्या वरिष्ठालाच माहिती नाही आणि वाटाघाटी झाल्याशिवाय वरिष्ठ तरी मला कशाला आदेश देतील? कारण वरच्या वाटाघाटी व्हायला पाहिजे. आज जवळजवळ मला वाटतंय 2-4 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. जर वाटाघाटीच नाही तर त्यांच्या आपण बैठकीला जायचं कोण्या ह्याच्यातनं? कारण ते आणि शेवटी कसं आमची कोर कमिटीची बैठक असते. कोर कमिटीमध्ये आपले काय महायुती प्रदेशाध्यक्ष असतील, महासचिव असतील, ह्यांचे जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत पुणे शहरामध्ये कोणताही कार्यकर्ता, पदाधिकारी हा कोणत्याही बैठकीला जाणार नाही.
एकूणच आता रासपची काय भूमिका असणार आहे? कारण आजच्या बैठकीला जर तुम्हाला निमंत्रण नव्हतं, एकूणच जागा वाटपासंदर्भात काही चर्चा रासपसोबत झाली आहे का आणि आता भूमिका काय असणार आहे?
सध्या कोणत्याही प्रकारची कसलीही चर्चा नाहीये आणि भूमिका आमची स्पष्ट आहे. आम्ही पहिल्यापासून महानगरपालिका असेल तर युती होतच नव्हती आमची, विधानसभा असेल, लोकसभा असेल. आता साहेबांनी एकला चलोरेची भूमिका मांडलेली आहे, तर आम्ही ठामपणे एकला चलोरे. आज आमचं पुणे बारामती असेल, खडकवासला असेल, इकडे पुणे शहर लोकसभा असेल, आमची फुल तयारी सुरू आहे. आमची रोजची रोज बैठका सुरू आहेत. आम्ही किंग नाही तर किंग मेकरच्या भूमिकेत आहेत. जर निवडून नाही येणार तर पाडायला तर आम्ही तयार आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रीय समाज पक्ष हा एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये आहे. तिथं कुणाचीही आम्हाला पाया पडून कुणाची तरी नाही आम्हाला युतीमध्ये घ्या, युतीमध्ये घ्या, असं काही गरज नाही पडणार आम्हाला. आम्ही एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये आहे सध्याला.
तर आपण पाहिलं की महायुतीमध्ये रासप हा मित्र पक्ष आहे. कुठेतरी आजच्या बैठकीमुळे रासप नाराज आहे की काय असं चित्र आता सध्या दिसून येते. सोनाली भालेसिंग, पोलीसनामा न्यूज, पुणे.